अरुण पोळ यांची हरिपूर अंकली रस्त्यालगत स्वतःच्या मालकीची दोन एकर जमीन आहे. त्या ठिकाणी जाण्यापासून शिवाजी मांगले हे अडवणूक करीत आहेत व जातीवाचक शिवीगाळी करत असल्याचा आरोप यावेळी यांनी केला. यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी पोलीस अधीक्षक व ग्रामीण पोलीस ठाणे यांच्याकडे वेळोवेळी मागणी केली आहे, परंतु याची दखल घेतली गेली नाही. म्हणून आज भारतीय ब्ल्यू पॅन्थरच्या वतीने पोळ कुटुंबीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं आहे. शेतामधील ऊस बेकायदेशीररित्या तोडून नेल्याचा देखील त्यांनी आरोप यावेळी केला आहे. यावेळी अरुण पोळ, नितीन गोंधळी, धनंजय खांडेकर, शशिकांत पोळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मी अनिल अरुण पोळ, मागासवर्गीय शेतकरी अरुण पिराजी पोळ यांचा चिरंजीव. आम्ही गेले चार पाच वर्षापूर्वी हरिपूर येथील शेतजमीन घेतलेली आहे. त्याच्या तिन्ही बाजूला मांगले कुटुंबियांची अ, शेतजमीन आहे. शिवाजी मांगले, सागर मांगले आणि संदीप मांगले. अ, आम्ही शेताकडे जाताना वेळोवेळी ते आम्हाला दमदाटी करतात, शिवीगाळ करतात, जातीवाचक बोलतात. आता तर त्यांनी आमच्या शेतातील अ, पीक जबरदस्तीने काढून नेलेले आहे. त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देऊन ही पोलीस त्याच्या विरोधात अ, कोणतीही कारवाई करत नाहीत. म्हणून आम्ही आत्ता लाक्षणिक अ, आंदोलनासाठी कलेक्टर ऑफिससमोर बसलेलो आहोत. जर इत- अ, पुढेसुद्धा पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध कोणतीही कारवाई केली नाही तर माझ्या सहकुटुंबासह मी आत्मदहन करून घेईन.
मी भारतीय ब्लू पॅन्थरचा कार्याध्यक्ष धनंजय खांडेकर. सांगली येथील पोळ कुटुंबांच्या वरती मांगले कुटुंबियांनी केलेल्या अन्याय अत्याचाराबद्दल आपल्याला निवेदन देतो की हरिपूरमधील दोन एकर शेत असणाऱ्या शेतामधील ऊस मांगले कुटुंबियांनी जोर जबरदस्तीने पोळ कुटुंबियावर अन्याय करून मशीनद्वारे तोडून नेलेला आहे. त्याच्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला, सांगली ग्रामीणला काही तक्रारी दाखल केल्या असता सांगली ग्रामीणनं कोणत्याही प्रकारची म्हणावीशी दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही एस पी ऑफिसला दखल तक्रार दाखल केली तर त्या तक्रारीची अजूनसुद्धाही कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही भारतीय ब्ल्यू पॅन्थरच्या वतीनं भारतीय ब्ल्यू पॅन्थरच्या वतीनं आजचा हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे की मांगले कुटुंबियांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि मांगले कुटुंबियावर अन्याय केलेल्या अन्यायाला पोळ कुटुंबियांना वाच वाचा फोडण्यासाठी आम्ही भारतीय ब्ल्यू पॅन्थरच्या वतीनं आज एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत.